आरोग्य विभागातील कंत्राटी कर्मचाऱ्यांचे शासकीय सेवेत समावेशनासाठी बेमुदत संप. आरोग्य विभागातील कंत्राटी कर्मचाऱ्यांनी आपल्या मागण्यांसाठी पुन्हा एकदा आंदोलनाचा मार्ग स्वीकारला आहे. चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी जाहीर झालेल्या शासन निर्णयानुसार कंत्राटी कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेत समायोजनाचा निर्णय देण्यात आला होता, परंतु या निर्णयाची अंमलबजावणी अद्यापही झालेली नसल्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र नाराजीचे वातावरण आहे. याच कारणास्तव एकोणीस ऑगस्टपासून बुलढाणा जिल्ह्यातील जवळपास आठशे कंत्राटी कर्मचाऱ्यांनी ठिय्या आंदोलनास सुरुवात केली आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान एन एच एम अंतर्गत गेल्या अनेक वर्षापासून कंत्राटी पद्धतीवर कार्यरत असलेले कर्मचारी शासन सेवेत समाविष्ट व्हावेत अशी त्यांची प्रमुख मागणी होती. शासनाने चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी या संदर्भात निर्णय जाहीर केला होता, परंतु त्यांची अंमलबजावणी न झाल्याने कर्मचाऱ्यांच्या नाराजीला उधाण आले आहे. दीड वर्ष उलटून गेले तरीही या कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेत सामावून घेतलेले नाही. त्यामुळे कर्मचाऱ्यांनी बेमुदत काम बंद आंदोलन सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. बुलढाणा जिल्हा परिषदेसमोर राष्ट्रीय आरोग्य अभियान एकत्रीकरण समितीच्या नेतृत्वाखाली आजपासून हे ठिय्या आंदोलन सुरू आहे. यामध्ये सुमारे आठशे कर्मचारी सहभागी झाले आहेत. शासनाने आपल्या न्याय मागण्यांकडे लक्ष द्यावे, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल असा इशारा समितीकडून देण्यात आला आहे. चौदा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार कंत्राटी कर्मचाऱ्यांचे शासकीय सेवेत समायोजन करावे, दरमहा वेळेत वेतन द्यावे, समायोजनाच्या प्रक्रियेपर्यंत नव्या पदांची भरती थांबवावी, दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या वर्षासाठी मासिक वेतनवाढ व लॉयल्टी बोनस द्यावा, समुदाय आरोग्य अधिकारी यांच्या बदली धोरणानुसार एन एच एम अधिकारी व कर्मचारी यांना देखील बदली धोरण लागू करावे, ई पी एफ योजना व गट विमा लागू करावा. न्याय मिळत नसल्यानेच आंदोलनाची वेळ आली आहे. अनेक वर्ष आरोग्य सेवेतील काम करूनही शासन आमच्या हक्काकडे दुर्लक्ष करत आहे. आम्हाला शासन सेवेत समाविष्ट केले नाही तर आंदोलन आणखी उग्र केले जाईल, असा इशारा आंदोलनात सहभागी कर्मचाऱ्यांनी दिला आहे.
आज आमचा आंदोलनाचा अकरा दिवस आहे. पूर्ण राष्ट्रीय आरोग्य अभियान कंत्राटी अधिकारी कर्मचारी यांचे बेमुदत आंदोलन हे एकोणीस आठ दोन हजार चोवीसपासून चालू झालेलं आहे. आमच्या जे दहा वर्ष पूर्ण झाले यांच्यासाठी शासनाने चौदा मार्च दोन हजार चोवीसला जी आर काढलेला आहे. त्या जी आरची अजूनही अंमलबजावणी झालेली नाही. याच्यासाठी हे आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. आज आमचा आमच्या संबंधित अजून अधिकारी वर्गांनी मीटिंग मीटिंगमध्ये फक्त एक बावीस आठला एक मीटिंग झालेली आहे. त्या मीटिंगमध्ये पाहिजे तशी कुठलीच कारवाई किंवा काही हे झालेली नाही. त्या मीटिंगला जे सचिव वगैरे होते ते अवेलेबल नव्हते. त्याच्यामुळे ते मीटिंग आमच्यासाठी काही एक म्हणजे फायदेशीर ठरलेली नाही. आमचे संघटनेचं वारंवार पत्रव्यवहार चालू आहे की आमची शासनासोबत एक बैठक लावावी, बैठकीमध्ये आमचा विषय मांडावा, आम्हाला कालबद्ध कार्यक्रम एक लेखी स्वरूपात द्यावा, त्याच्यानंतर आम्ही हा संप मागं घेण्यात येईल. त्यासाठी शासनाने वेगवेगळ्या प्रकारे आमचे कारवाईचे पत्र निघत आहे. आता कुठलीही कारवाई हो, आम्ही या आंदोलनात आमच्या नोकरीवर तुळशी पत्र ठेवूनच आंदोलनात सहभागी झालेलो आहे. याच्यानंतर आम्ही कुठल्याही कारवाईला न घाबरता आंदोलन कसे तीव्र करता येईल याचा प्रयत्न आमची संघटना करत आहे. आणि याच्यानंतर आमरण उपोषणाची सुद्धा नोटीस शासनाला लवकरच जाण्यात येईल देण्यात येईल.
राष्ट्रीय आरोग्य अभियान एकत्रीकरण समिती महाराष्ट्र राज्य यांच्या अंतर्गत बुलढाणा जिल्ह्यामध्ये व संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियानाचा जो समावेशन करण्याचा जो जी आर शासनाने ते चौदा मार्च दोन हजार चोवीसला काढलेला आहे, त्याच्या अंमलबजावणी करण्यासाठी हे आंदोलन एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून बुलढाणा जिल्ह्यामध्ये व संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे व दहा वर्षे व दहा वर्षावरील कंत्राटी कर्मचारी राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये कार्यरत जे आहेत त्यांचं समावेशन करण्यासाठी हा जी आर काढलेला असून प्रशासनामार्फत व शासनामार्फत मागील अठरा महिन्यापासून कुठल्याही प्रकारची त्यावर कार्यवाही केलेली नाही व आमच्या एकूण एकाहत्तर संवर्गापैकी दोन सर्व संवर्गाच्या एक वेळची विशेष बाब म्हणून ऑर्डरी देण्यात आलेल्या आहे व उर्वरित बाकीच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या कुठल्याही प्रकारचे अजून समावेशनाचे आदेश काढलेले नाही. त्यामुळे आम्ही वारंवार आरोग्यमंत्री साहेब व प्रशासन शासन यांच्या यांना पत्रव्यवहार करून सगळ्या गोष्टी करूनही त्यावर कुठल्याही प्रकारची कार्यवाही न झाल्यामुळे शेवटी कुठलाही पर्याय नसल्यामुळे एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून आंदोलनाचा पवित्रा एकत्रीकरण समितीमार्फत संपूर्ण राज्यामध्ये घेण्यात आलेला आहे व हे आंदोलन सुरू असताना आज महाराष्ट्रामध्ये या आंदोलनाला अकरावा दिवस आहे, तरी शासनाकडून पाहिजे तशा पद्धतीने अजून दखल घेण्यात आलेली नाही. फक्त एक प्राथमिक स्वरूपाची उपसचिव लेवलला एक बैठक झालेली आहे. त्यानंतर माननीय आयुक्त कार्यालयाकडून लवकरात लवकर जॉईन व्हावे, नाही तर तुमच्यावर कारवाईचा प्रस्ताव दाखल करण्यात येईल अशा पद्धतीचे एखादं एक पत्र काढलेले आहेत. परंतु एकत्रीकरण समितीमार्फत आज त्या पत्राला संपूर्ण राज्यामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये प्रशासकीय यंत्रणेला व शासनाला उत्तर देण्यात आलेलं आहे. तरी आमच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होणार नाही, दहा वर्षावरील कर्मचाऱ्यांच्या व दहा वर्षाखालील जे कंत्राटी कर्मचारी आहेत यांच्या अठरा ते एकोणीस ज्या मागण्या आहेत त्या संपूर्ण पूर्ण होत नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच बेमुदत काम बंद आंदोलन राज्यस्तरावर व जिल्हास्तरावर सुरू राहील.